सव्वीस तारखेला या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय आमदार विनय कोरे सावकार साहेब आणि आम्ही त्या ठिकाणी काही अतिशय गरजेचे असणारे विकास कामांची निधी त्या ठिकाणी आम्ही मागितला. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही त्या ठिकाणी मागितला हा रुईकर पानंद येथील प्रभाग क्रमांक आठ येथील हा जो पूल त्या ठिकाणी हा अतिशय धो धोकादायक झाला आणि परवाच्या पावसामध्ये तो गेलता आणि शालेय विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी आंदोलन झालं. ते जर आम्ही लक्ष आकर्षित करून त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडनं हा निधी मागितला. त्याचबरोबर अनुभव मंडपाचं आश्वासन त्या ठिकाणी तरुण भारतातील लिंगायत समाजाच्या ज्या मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी झालं त्याचं त्या ठिकाणी आम्ही अडीच कोटीचं निधी देऊन ते काम लवकरात लवकर प्रगतीपथावर नेण्याचा प्रयत्न करण्यासाठी तो निधी दिला. त्याचबरोबर या ठिकाणी मिरज दर्ग्याचा ह्या वेळेला सहाशे पन्नासावं वर्ष आहे, ह्याचं एक वेगळा आगळा वेगळा एक चांगला जे कार्य करण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही त्या ठिकाणी पन्नास लाखाचा निधी त्या ठिकाणी तरतूद केलेला आहे. लवकरच महापालिकेच्या अधिकाऱ्यांबरोबर आयुक्त, उपायुक्त, आयुक्त आदरणीय गुप्ता साहेब, त्याचबरोबर उपायुक्त वैभवजी साबळे साहेब या सगळ्यांशी बसून आम्ही या निधीबाबतचं कशा पद्धतीनं का काम केलं पाहिजे आणि एक चांगलं काम कसं केलं जाईल याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार. त्या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्ष हा एक घटक पक्ष आहे भाजपचा, त्यामुळं आम्ही लोकसभेला त्या ठिकाणी जाहीर केलं की आम्हाला कोणतीही जागा त्या ठिकाणी लोकसभेला नको आहे. मात्र आमचा पक्ष आणि आमच्या पक्षाचे सर्वच कार्यकर्ते, आमचे नेते त्या ठिकाणी मनापासून ह्या भारतीय जनता पार्टीच्या घटक पक्षांच्या जागा येण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्याच पद्धतीनं तुम्हाला सगळ्यांना दिसलं की धैर्यशील माने साहेब ज्या ठिकाणी खासदार झाले त्या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या प्राबल्य असणाऱ्या प्रभागातनं त्या ठिकाणी ह्याच्यातनं झाले, लोकसभा मतदारसंघातनं, आणि चांगलं मताधिक्य घेऊन त्या ठिकाणी ते निवडून आले. त्याचबरोबर आम्ही या वेळेला ज्या वेळेला जाहीर केलं की आम्हाला लोकसभेला काही जागा नको, आम्हाला विधानसभेला द्या, त्या दृष्टिकोनातून आम्ही आमच्या मागण्या केल्या की जत आधी लढवलेली जागा आम्ही ती आणि मिरज विधानसभा या दोन जागा जिथं प्राबल्य आहे त्या दोघांची आम्ही मागणी त्या ठिकाणी केली.
जर का मिरजेला जर.
उमेदवार तयार आहे, चाचपणी आम्ही आमच्या पक्षाची केलेली आहे आणि आमच्या उमेदवारांना आम्ही कामाला लागण्याचं काम ऑलरेडी त्या ठिकाणी काम आहेच.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास खात्याकडून आम्हाला पाच कोटी निधी मिळालेला आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, विनयजी कोरे साहेब आणि समीरदादा कदम यांच्या पाठपुराव्यामुळं त्याबद्दल प्रथमतः मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
मिरजेतले दोन विषय आणि सांगलीमधला एक विषय असे खूप महत्त्वाचे विषय होते की ज्यामध्ये सांगलीमध्ये असणारा प्रभाग क्रमांक आठमध्ये राजेंद्र कुंभार यांच्या माध्यमातून समस्त लिंगायत समाजाची मागणी होती की महानुभाव मंडप आपला असावा जिल्ह्याच्या ठिकाणी आणि त्याचा पाठपुरावा करून त्यासाठी अडीच कोटी रुपये निधी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. मिरजमध्ये मी एक शिक्षक म्हणून सांगेन की ज्या वेळेला मिरजमध्ये रुईकर पानंदमधून जे मुलं येत आहेत त्या आपल्याच मीडियाच्या माध्यमातून आणि नॅशनल मीडिया मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळालं की पूल वाहून गेल्यानंतर शाळकरी मुलं दप्तराचं ओझं घेऊन अगदी जीव मुठीत घेऊन शाळेला येताना पाहत होतो. असा तोच व्हिडिओ देवेंद्र फडणवीस साहेबांना दाखवल्यानंतर तात्काळ त्या रस्त्यावरती पूल बांधण्यासाठी मिरजमधला रुईकर पानंदमधल्या पुलासाठी दोन कोटी रुपये निधी मिळालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मिरजेमध्ये असणाऱ्या सर्वांचं एक दैवत मिरासाहेब दर्ग्यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. अशा माध्यमातून पैसे कुणी आणल्यापेक्षा मिरज मतदारसंघामध्ये, सांगली महापालिका क्षेत्रामध्ये आज आपण पाहतो वेगवेगळ्या शेजारची इचलकरंजी पाहिली, कोल्हापूर महा महापालिका पाहिली, जवळच्या असणाऱ्या त्यामध्ये जो विकास दिसतोय तो आपल्यामध्ये एवढा निधी येऊन सुद्धा दिसत नाही. तो आलेला विकासाचा निधी हा व्यवस्थितपणे खर्ची करून जनतेच्या सुखसुविधा निर्माण करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी आणि जनसुराज्याचे सर्व कार्यकर्ते हे कामाला लागलेलो आहोत. निधी दिल्याबद्दल पुनश्च एकदा माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांचं मनापासून आभार.
परवा तुम्ही उमेदवारी पक्षाकडे.
मिरज विधानसभेचा उमेदवारी मागितली म्हणून संपर्क करणं हा विषय माझा नाही आहे. गेले मी मिरजमध्ये बत्तीस वर्ष राहतोय आणि त्यातले वीस वर्ष मी जनतेच्या संपर्कात आहे या ना त्या कारणानं, आणि तो संपर्क असाच चालू आहे, उमेदवारी मागितली म्हणून नाही. परंतु आता पर्टिक्युलरली लोकसभेमध्ये आपल्याला आलेल्या जे काही अडचणी आहेत किंवा ज्या कारणानं लोक नाराज आहेत ते मी विचारतोय, त्यांच्याशी विचारपूस करतोय आणि ती कारणं दूर करून नक्कीच येणारा मिरजेचा आमदार होणारा पुढचा हा महायुतीचा, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा असेल यासाठी प्रयत्न करतोय.